नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वामीमय पूनम या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरती अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला सांगितले जाईल की स्त्रियांचे कोणते अंग आहे ज्याला योग्य वेळी योग्य पद्धतीने स्पर्श केल्यास माणूस श्रीमंत होतो, त्या व्यक्तीला अचानक अमाप धनसंपत्ती मिळण्याची शक्यता असते. म्हणजेच गरीब त्या व्यक्तीच्या जीवनातून दूर जाते आणि त्याच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि समाधान येते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी हे माता लक्ष्मी, हे स्वामी आई, जो कोणी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेल आणि व्हिडिओला लाईक करेल त्याच्या घरात कधीही पैशांची कमतरता भासू नये, त्याचे घर नेहमी आनंदी, हसतमुख आणि समृद्ध राहावे. चला व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, घनदाट जंगलात एक महान ऋषी राहत होते. लोकांच्या जीवनातील समस्या दूर करून घेण्यासाठी अनेक लोक त्यांच्याकडे येत असतात, कारण त्या साधूबाबांकडे वरदान होते की ते कोणत्याही गरीबाला श्रीमंत करू शकतात. म्हणजेच एका गरीबाला राजा बनवण्याची ताकद त्यांच्यात होती. एकेकाळी एक गरीब निराधार माणूस त्यांच्या जीवनात संपत्तीची इच्छा बाळगून साधूबाबांकडे गेला आणि साधूबाबाला विचारू लागला की तो खूप श्रीमंत आणि महान व्यक्ती कसा बनू शकतो. साधूबाबाने पूर्ण म्हणणे ऐकून घेतले आणि म्हणाले, बेटा, मी तुला सखाराम नावाच्या शेतकऱ्याची गोष्ट सांगणार आहे. म्हणजेच तुला चांगले कळेल की तू तुझ्या जीवनात संपत्ती, सुख, शांती कशा प्रकारे मिळवू शकतोस. ते म्हणाले की एका गावात एक शेतकरी राहत होता, त्याचे नाव सखाराम होते. त्याचे घराच्या बाहेर एक छोटीसे शेत होतं. त्याचे संपूर्ण कुटुंब शेतात काम करण्यास मदत करायचं. सखारामची मुलं भाज्यांना पाणी घालायची, शेताची सर्व काळजी घ्यायची. त्यावेळी सखाराम त्याच्या शेतातील पीक चांगले आले. तो आपल्या पत्नीला सांगतो की यावेळी आपले पीक खूप चांगले आले आणि जर सर्व काही ठीक झाले तर आपण पीक विकून आपले पीक आपले पक्के घर बांधू. असे सांगितल्यानंतर तो पत्नीला सांगतो की मी काही कामासाठी बाजारात जात आहे, तू शेतात कीटकनाशक शिंपड. असे सांगून तो बाजारात जातो आणि तेथे त्याची पत्नी व मुले शेताची सर्व कामे करतात. जेव्हा सखाराम बाजारातून परत येतो तेव्हा तो खूप आनंदी होतो आणि आपल्या पत्नीला सांगतो की आपली भाजी उत्तम दर्जाची आहे, आपल्याला यावेळी बाजारात खूप चांगला भाव मिळेल, भाजीपाला काढून बाजारात लवकर विकावा लागेल. हे ऐकून त्याची पत्नी म्हणाली, ठीक आहे, आपण सर्व भाज्या उद्याच बाजारात विकायला नेऊयात. असे म्हणून ते सर्वजण झोपी जातात. मात्र रात्री अचानक पाऊस सुरू होतो. सखाराम पावसामुळे खूप दुःखी होतो आणि तो आपल्या बायकोला उठवतो आणि म्हणतो, बघ किती मुसळधार पाऊस पडतोय. मा मालतीसुद्धा खूप दुःखी होते आणि ती म्हणते, प्रभू, आमच्या पिकांचे काय होणार? पती पत्नी दोघेही पाऊस थांबवण्यासाठी देवाकडे प्रार्थना करू लागतात, पण पाऊस थांबत नाही. पूर्ण शेत पावसाच्या पाण्याने भरून गेले होते. सखाराम म्हणाला, मालती, पावसाचे पाणी वाढत आहे. हळूहळू हे पाणी आपल्या घरात भरू लागेल आणि वाऱ्यामुळे आपल्या घराचे छत हलू लागेल. दोघेही खूप अस्वस्थ झाले. अशा अडचणीत त्यांनी काय करावे अशा काही कोणालाच समजत नव्हते. मालतीने दोन्ही मुलांना उठवले. पतीसोबत सुरक्षित ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला. घराबाहेर पडल्यावर पावसाच्या पाण्यामुळे अचा अनेक घरांचे आधीच नुकसान झाल्याचे त्यांनी पाहिले. संपूर्ण गाव पावसामध्ये भिजून गेलेले होते. पावसातील इतर लोक आपले सामान सुरक्षित ठिकाणी ठेवून गाव सोडत होते. संपूर्ण गाव दुःखी होते. प्रत्येकजण एकमेकांना मदत करत होता. सर्व गावकरी गावाबाहेरील पुलावर थांबले होते. काही वेळाने पाऊस थांबला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सरकारी लोकांनी गावात अडकलेल्या लोकांसाठी जेवण आणले. जेव्हा जेवण पाहून ग्रामस्थ कर्मचाऱ्यांकडे धावू लागले. सखारामलाही जेवणाची काही पाकिटे मिळाली. सखारामने त्यांना आपल्या मुलांना दिली. पती पत्नी दोघेही उपाशीच राहिले. आता गावकऱ्यांना काहीसा दिलासा वाटू लागला. पाऊस थांबल्यानंतर आपण आपल्या गावी परतूया अशी त्यांना पूर्ण आशा होती. पण काही वेळाने पुन्हा पाऊस सुरू झाला. यावेळी बराच वेळ पाऊस सतत पडत होता. पाणी वाढत असल्याने मदत कर्मचाऱ्यांना गावात अन्नधान्य आणणे नव्हते. यावेळी सखाराम सखाराम म्हणाला की यावेळी शासकीय वाहने अन्न घेऊन आपल्या गावात येणार नाहीत. मी गावाबाहेर अन्न आणायला जातो. काही वेळाने सखाराम मालती आणि मुलांकडे जेवण घेऊन पोचला. मात्र सखारामच्या अंगावर अनेक जखमांच्या खुणा होत्या. त्यांना पाहून मालती घाबरून म्हणाली, हे सगळं कसं झालं? त्यावर सखाराम म्हणाले की सरकार गावात मोफत अन्न वाट वाटप करत होते आणि तेथे खूप गर्दी होती. जेवण घेताना गर्दीत मलाही जखम झाली. आणि मालती म्हणाली की आपल्यावर कोणत्या प्रकारची परिस्थिती आली आहे. सखाराम मालतीची समजवत काढत म्हणाला, घाबरू नकोस, लवकर सर्व काही ठीक होईल. त्यानंतर सखाराम आपल्या मुलांना जेवण दिले. पण मुले म्हणाली, तुम्ही आमच्यासोबत खा, कारण तुम्ही कालपासून दोघांनीही काही खाल्लेलं नाही. मुलांनी मालती आणि सखारामसोबत जेवण केले. हे पाहून सर्वांना खूप आनंद झाला. सर्वांचे हसतमुख खेळतं कुटुंब पाहून सगळेच आनंदी झाले होते. त्यानंतर हळूहळू पाऊस कमी होऊ लागला आणि सर्व गावकरी आपल्या घरी परतायला लागले. सखारामचं कुटुंब घरी पोहोचलं तेव्हा सखारामने संपूर्ण घर उद्ध्वस्त झाल्याची माहिती मालतीला दिली. मालतीला ते ऐकून खूपच वाईट वाटले. सखाराम म्हणाला, आपण घर पुन्हा बांधू. मालती म्हणाली, हे कसं बांधणार आणि खाणार काय? मुलांना सांगितले की शेतात अजून काही भाज्या शिल्लक आहे, आम्ही त्या तोडून आणतो. मुलं भाजीपाला तोडायला लागतात. सखाराम आणि मालती आपलं घर पुन्हा बांधायला लागतात. त्यानंतर त्या ठिकाणी एक जण त्याच्या घराकडे चालत येताना त्यांना दिसतो. तो माणूस म्हणतो की मी सरकारच्या वतीने आलो आहे. या पावसाच्या आपत्तीत तुमचे जे काही नुकसान झाले ते मला पाहायचं आहे, कारण सरकार तुम्हाला तुमच्या नुकसानाची भरपाई देईल आणि तुम्हाला कायमस्वरूपी घर सुद्धा बांधून देईल. हे ऐकून मालतीला खूप बरे वाटले. सखाराम आणि मालती स्वतःची सर्व माहिती त्या सरकारला व्यक्तीला दिली आणि आणि माहिती घेऊन तो तिथून निघून गेला. पण पुन्हा एकदा सखाराम एका मोठ्या अडचणीत सापडला होता. सरकारी अधिकारी म्हणून आलेला सरकारी लोक लोकांची फसवणूक करणारे होते. लोकांची खरी माहिती घेऊन ते लोकांची फसवणूक करत असतात आणि त्याचप्रमाणे त्यांच्या मालमत्तेचे आणि घराचे काय होणार याची काहीच माहिती नव्हती. त्यांच्या कुटुंबाच्या आयुष्यात पुन्हा एकदा मोठे वादळ आले. त्या गुंडांनी सखारामची संपूर्ण जमीन आणि संपत्ती कपट्याने बळकावली. आता सखाराम त्याच्याच घरातून हाकलून देण्यात आले. आता तो पत्नी मालती आणि मुलांच्या सोबत त्याच पुलाखाली राहत होता ज्या वेळेस पाऊस आला होता. त्याच पुलाखाली जवळच्या एका गावात श्रीमंत जमीनदार राहत होता. त्याला त्याच्या पैशांचा खूप अभिमान होता. त्याच्याकडे जितका पैसा होता तितका तो कंजूस होता. तो आपल्या शेतात काम करणाऱ्या लोकांना खूप काम करायला लावत असे, पण मजुरीमध्ये तुटपुंजी रक्कम देत नसे. गरीब शेतकरी त्यांच्या शेतात कष्ट करत. कदाचित त्या जमीन मालकाकडून काही मदत मिळेल असे सखारामला वाटले. सर्व बाजूने पराभूत झालेला आणि थकलेला गरीब सखाराम जमीनदाराकडे पोहोचला. त्यांनी आपली संपूर्ण कहाणी जमीन मालकाला सांगितली आणि काही मदतीची विनंती केली. जमीनदाराने काहीतरी विचार करून सखारामला कामासाठी थोडी जमीन दिली. पण जमीनदार सखारामला म्हणाला, तुला या जागेची किंमत वर्षभरात द्यावी लागेल. आता बिचारा सखाराम काय करणार? तो जमीनदाराला म्हणाला, ठीक आहे, मी तुम्हाला वचन देतो की मी एक वर्षाच्या आत तुमचे सर्व कर्ज फेडीन. आता सखाराम त्याचे स्वतःच्या कुटुंबाचा निर्धार पूर्ण करत असे. सखाराम खूप मेहनती होता. तो दिवसभर आपल्या शेतात काम करायचा आणि त्याला मेहनतीने जे आपल्या कुटुंबाला दोन वेळेचं जेवण खायला घालायचा. आता कष्ट करून त्याने दिलेल्या वचनानुसार सावकाराचे कर्ज त्याने फेडले. बाकीच्या शेतकऱ्यांकडे सखारामपेक्षा जास्त जमीन होती. सखारामची मेहनत पाहून ते थक्क झाले. इतक्या कमी जमिनीतून इतके कमी जमिनीतून एवढे पीक कसे घेऊ शकतो असे लोकांना प्रश्न पडू लागले. एका वर्षी गावात भीषण दुष्काळ पडला. पावसाशिवाय शेती व पिके सुकून लागली होती. गरीब शेतकऱ्याकडे सिंचनाची व्यवस्था नव्हती. सिंचनासाठी ते पावसावर अवलंबून होते. त्यामुळे त्यांची पिके सर्व उद्ध्वस्त झाली. सखारामच्या बाबतीतही असेच घडले आणि तो कसातरी आपल्या छोट्याशा शेतात आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. आता त्याला उपासमारीची भीती होती. मजबुरीमुळे तो पुन्हा गावातील जमीनदाराकडे कर्ज मागण्यासाठी गेला. जमीन मालक कंजूस होता. त्यामुळे त्याने सखारामला पैसे दिले तर ते परत मिळणार नाही असे त्याला वाटले. म्हणून त्याने त्याला आपल्या शेतात कामावर ठेवले. त्याने विचार केला की तो केवळ मेहनतीच नाही तर असाही आहे. मी त्याच्याकडून कमी पैशात दुप्पट मेहनत करून घेईल.
तो सखारामला म्हणाला, हे बघ, मी तुला कर्ज देऊ शकत नाही, पण मी तुला माझ्या शेतात कामाला ठेवू शकतो. इतकी मदत मी तुझी करू शकतो. मी तुला महिन्याला एक हजार रुपये देईल. सखाराम म्हणाला, पण मालक, इतर लोकांना दोन हजार रुपये मिळतात. तेव्हा जमीनदार म्हणाला, तुला करायचं असेल तर कर, नाहीतर माझ्याकडे कामगारांची कमतरता नाही. सखाराम काय करणार? तो म्हणाला, ठीक आहे. आणि दुसऱ्या दिवशी तो जमीनदाराच्या शेतात काम करायला लागला. सखाराम आणि मालती कठोर परिश्रम करत होते आणि त्यांनी खूप मेहनत आणि समर्पण करून चार महिन्याचं काम त्यांनी अवघ्या दोन महिन्यात पूर्ण केलं. हे पाहून जमीनदाराला खूप आनंद झाला, पण त्याच्या मनात कपट जागृत झाले. त्यांनी चार महिन्याचं काम अवघ्या दोन महिन्यात पूर्ण केलं असा विचार केला. आता जर याला मी नोकरीवरून काढले तर माझे दोन महिन्याचे पैसे वाचतील. त्याने सखारामला बोलवून दोन महिन्याचे पैसे दिले आणि म्हणाला, सखाराम, हे पैसे घे, उद्यापासून येऊ नकोस. आता मला तुझी गरज नाही. हे ऐकून तो स्वस्थ झाला. त्याचा संसार मोठ्या कष्टाने चालत होता. आता तो कुटुंबियांचा उदरनिर्वाह कसा करणार? त्याने जमीनदाराला नोकरीवरून काढू नये म्हणून विनवणी करण्याचा खूप प्रयत्न केला. मात्र जमीनदाराने त्याचे ऐकले नाही. त्याला नोकरीवरून काढून टाकले. सखाराम डोळ्यात पाणी घेऊन घरी परतला. काळजीने त्याला रात्रभर झोप लागली नाही. सकाळी उठल्यानंतर तो आणि मालतीने ठरवले की तो पुन्हा जमीनदाराकडे जाऊन त्याला कामावर ठेवण्याची विनंती करेल. तो जमीनदाराच्या घरासमोर जाऊन बसला. सकाळी उठल्यानंतर जमीनदार घराबाहेर आला. तेव्हा त्याने सखारामला घरासमोर बसलेला दिसला. त्याने सखारामला विचारलं, काय झाले सखाराम, का आला आहेस? सखाराम जमीनदाराच्या पाया पडत विनवणी करू लागला की मला माझ्यावर दया करा, मला कामावर ठेवा, माझे कुटुंब उपाशी मरेल. मित्रांनो, पुढील कथा जाणून घेण्यापूर्वी हे माता लक्ष्मी, हे स्वामी महाराज, आपल्या या यूट्यूब चॅनलला जे कोणी सबस्क्राईब आणि लाईक करेल त्याच्या घरात पैशांची कधीही कमतरता भासू नये आणि त्याचे कुटुंब नेहमी हसतमुख आणि समृद्ध राहावे. आता सखारामने जमीनदाराच्या पाया पडून विनवणी केली, मालक, माझ्यावर दया करा, मला कामावर ठेवा, माझी कुटुंब उपाशी मरेल. जमीनदाराने त्याचे ऐकले नाही आणि त्याला तिथून हाकलून दिले. त्यावेळी सखाराम तिथून निघून गेला. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी तो पुन्हा जमीनदाराच्या घरासमोर जाऊन बसला. जमीनदाराने पुन्हा शिवीगाळ करून त्याला पाठवले. आता तो रोज तेच काम करू लागला. सखाराम रोज जमीनदाराच्या घरासमोर बसायचा आणि जमीनदार त्याला हकलवून द्यायचा. एक प्रकारच्या गावात चर्चा सुरू झाली. सर्वजण जमीनदारांना चांगले वाईट बोलू लागले. कंटाळलेल्या जमीनदाराने विचार केला की मी काही दिवस कुटुंबाच्यासाठी दुसऱ्या गावी जातो आणि घरी न दिसल्याने सखाराम इकडे येणं बंद करेल. दुसऱ्या दिवशी तो आपल्या कुटुंबासोबत दुसऱ्या गावी नातेवाईकांच्या घरी गेला. इकडे सखारामलाही समजले होते की आता त्याला कोणीही मदत करणार नाही.
त्याला स्वतःलाच काहीतरी करावे लागेल. आता तो लोकांच्या जमिनीवर मोलमजुरी करू लागला. सुकी लाकडं गोळा करून विकायला लागला. त्याने सर्व सुरुवात केली. दिवसभर काबाड कष्ट करून सखाराम आणि त्याची पत्नी दोघेही मोठ्या कष्टाने संध्याकाळी स्वतःसाठी अन्न मिळवायचे. दोघेही सकाळपासून शेतात काम करायचे, सुकी लाकडं, पालापाचोळा गोळा करून विकायचे. अशा प्रकारे त्यांचा उदरनिर्वाह चालत असे. तरीही त्याची पत्नी तिच्या आयुष्यात समाधानी होती. पण सखारामला नेहमी वाटायचे की आपल्या नातेवाईकांचे आयुष्य पाहून त्याला खूप वाईट वाटायचे. आता तो आरामदायी जीवन जगू इच्छित होता. त्याची आई त्याच्या मोठ्या भावाच्या घरी राहायची. सखारामच्या घरी येते पण सखारामला अजिबात माहीत नव्हते की त्याची आई आपल्या घरी येत आहे. ती जंगलाच्या वाटेने सखारामच्या घरी येत होती. पण अचानक वाटेत तिला काही गुंड दिसले आणि गुंडांपासून वाचवण्यासाठी ती झाडांच्या मागे लपत होती आणि गुंड आणि चोर बऱ्याच वेळेस सखारामच्या आईचा शोध घेत होते. आणि त्यानंतर सखारामची आई रात्रीच्या दहाच्या सुमाराला सखारामच्या घरी पोहोचली आणि सखारामला पाहताच सखारामने ताबडतोब आईच्या चरणांचा स्पर्श करून आशीर्वाद घेतला आणि तिला घरात घेऊन गेला आणि सगळेजण सुखाने रात्री झोपले. मात्र अचानक सखारामची पत्नी बेडवर झोपली असता त्याने नकळत पत्नीच्या काही अंगांना, काही शरीराला स्पर्श केला आणि सकाळी आपल्या आयुष्यात काय घडणार आहे याची त्याला कल्पनासुद्धा नव्हती. सखाराम सकाळी उठला, आईचा आशीर्वाद घेऊन पत्नीच्या गालाला स्पर्श करून आपल्या कामासाठी परत निघाला. लाकूड तोडण्यासाठी जंगलामध्ये निघाला. अचानक सखारामच्या समोर नशीबच चमकले. सखारामच्या समोर लाकूड गोळा करायला जंगलात कुठे पुढे गेला, त्याला जंगलाच्या मध्यभागी एक गुहा दिसली. गुहेत खूप अंधार होता आणि त्याची हिंमत पण होत नव्हती की गुहेमध्ये प्रवेश करावा. गुहेत त्याने तरीही प्रवेश केला व त्याने त्याचे डोळे पाणवले आणि गुहेत त्याने बघितले की खूप खजिना आहे. त्याने खजिना ताब्यात घेतला आणि गुहा माती, दगड आणि पानांनी झाकून टाकली. मग हळूहळू संपूर्ण खजिना बैलगाडीत आपल्या घरी आणला. सुरुवातीला त्याची पत्नी खूप खूप खुश झाली. मात्र सखाराम रोजच्याच रोज पैसे आणू लागला तेव्हा त्याच्या पत्नीने त्याला थांबवले. समजावून सांगितले की इतके पैसे गोळा करणे योग्य नाही. आपण आरामाने एवढे पैसे जगू शकतो. पण आता सखारामला पैशांचं वेड लागलं होतं आणि त्याने नवीन घर घेतलं आणि त्यानंतर संपूर्ण खजिना त्याने घरी घेऊन आला आणि तो श्रीमंत झाला. श्रीमंत झाल्याची बातमी दूरवर पसरली. सखारामला संपत्तीच्या अभिमानामुळे वाईट सवय लागली. त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या स्वतःला आपल्या पत्नीपासून दूर केले. आता गोष्टी.
पलीकडे गेला होता. त्याच्या पत्नीला समजली की त्याला सोडून जावे आणि. परंतु तिच्या जाण्याचा त्याला अजिबात दुःख नव्हतं. वेळ निघून गेली आणि त्याची मनमानी चालूच राहिली. एक दिवस तो आजारी पडला तेव्हा त्याला त्याच्या सर्व लहान मोठ्या गरजांसाठी नोकरांच्यावर अवलंबून राहावे लागले. तब्येत बरी झाल्यावर तो शहरात फिरायला गेला आणि आपली ओळख होऊ नये म्हणून त्याने वेषांतर केले आणि विचार केला की लोकांना स्वतःबद्दल विचारावे, लोक माझ्याबद्दल काय विचार करतात हे समजेल. त्याने माणसाला विचारले, शहरात राहणाऱ्या श्रीमंत माणसाबद्दल तुमचे काय मत आहे? तो माणूस म्हणाला, तो खूप दुर्दैवी माणूस आहे. शेतकऱ्याने विचारले, फार दुर्दैवी? त्याच्याकडे तर खूप पैसा, राजासारखा जगतो तो माणूस. तो शेतकरी म्हणाला, भाऊ, तो गरीब असताना त्याची बायको त्याच्यासोबत राहायची. ती खूप हुशार आणि चांगली होती. गरिबीतही त्याने पूर्ण साथ दिली, कष्ट करायची. पण जेव्हा त्याने भरपूर पैसे मिळवले तेव्हा त्याची पत्नी त्याला सोडून गेली. आता घरात न बायको न पोर. त्याच्याकडे खूप पैसा आहे, परंतु त्याचा उपयोग घेऊन तो काय करेल? छोट्या छोट्या कारणांसाठी त्याला नोकरांवर अवलंबून राहावे लागते. पैसा नसताना बायकोची साथ असणं खूप गरजेचं होतं आणि पैसा असताना बायको गेली, असं माणूस फक्त दुर्दैवी असतो. सखारामला त्याची चूक समजली. तो पत्नीच्या घरी पोहोचला. माफी मागून आणि सर्व पैसे दान करण्याचे त्यांनी आश्वासन दिले. त्याने तिला आपल्या घरी आणले. मग त्याने जगण्यासाठी आवश्यक तेवढेच पैसे पाठ ठेवले आणि बाकीचे पैसे गरिबांना त्याने दान केले. तेव्हा साधूबाबा म्हणाले, आता मी तुला एक पवित्र अवयव सांगतो स्त्रियांचे. ज्या भागाला स्त्रिया सखारामने रात्री स्पर्श केला आणि नकळत स्पर्श केला आणि सकाळी त्याचे नशीब बदलले. सखारामने अचानक करोडपती झाला. त्याने अचानक अमाप धनसंपत्ती मिळवली. साधू म्हणाले, आता मी तुला सांगतो की स्त्रियांचा कोणता अंग आहे, त्याला स्पर्श केल्याने माणूस करोडपती बनतो, अमाप धनसंपत्ती मिळवतो. सखारामसोबत जे झाले तेच साधूबाबांनी दोन गोष्टी सांगितल्या. ऋषी म्हणाले, स्त्री ही घराची लक्ष्मी आहे. ज्या घरामध्ये लक्ष्मीचा आदर केला जात नाही, माता लक्ष्मी त्या घरात कधीच येत नाही. शास्त्रात सांगितले आहे की जर घरातील स्त्रीला सर्व गुण वरदान असेल तर त्या घरात समस्यांना स्थान नसते. ती घरात प्रेम आणि चैतन्य संचारते आणि घर बनते. भाग्यवंतांचे घर त्यांच्या स्त्रियापासनं आणि विशेष गुण असतात, त्यामुळे घरात लक्ष्मी बोलवण्यासाठी गरज नसते, तर त्या घरातील स्त्री ही लक्ष्मीचे रूप असते. ऋषींनी सांगितले की सखाराम घरी आल्यानंतर त्याने असं काही केलं की आईच्या पायाला त्याने स्पर्श केला आणि तिच्याकडून आशीर्वाद घेऊन तो झोपायला गेला आणि त्याच प्रकारे सकाळी उठल्या होत्या आणि आईच्या पायाचा स्पर्श केला. तर त्यावरून हे स्पष्ट होतं की जो पुरुष सकाळ संध्याकाळ आपल्या आईच्या चरणांना स्पर्श करतो, आशीर्वाद घेतो, त्याला कधीही पैसा संपत्ती कमी पडत नाही किंवा त्याची कमतरता भासत नाही, कारण शास्त्रात तसे सांगितले आहे. आणि तुम्हा सर्वांना चांगलंच माहीत आहे की स्वर्ग आयुष्य हे चरणामध्येच आहे.
आईच्या चरणाला स्पर्श करणे अत्यंत आवश्यक आहे. जर एखादा पुरुष आपल्या पत्नीला घरात सुद्धा लक्ष्मी मानतो, त्याच प्रकारे सखारामने सुद्धा सकाळी त्याच्या बायकोच्या गालाला प्रेमाने स्पर्श केला तर त्या घरात चुकूनही संपत्तीची कमतरता भासत नाही. कारण ती स्त्री देवी लक्ष्मीचे स्वरूप आहे. ती स्त्री नेहमी आदर केला पाहिजे असे शास्त्र सांगते. कारण स्त्रीची इच्छा असेल तर ती कोणत्याही घराला स्वर्ग बदलू शकते आणि कोणत्याही स्वर्गीय घराला नरकात बदलू शकते. मित्रांनो, आजचा हा ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चला भेटूया परत अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत नवीन चर्चेसह. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी. श्री शिवाय नमस्तुभ्यम.